बर.
असं विषय.
शेतकऱ्यांना म्हणजे काय आव्हान करताल जे शेतकरी आता अ, तुम्ही म्हणताय की पारंपरिक ज्वारी, गहू, बाजरी हे शेतकरी करत राहतात आणि मग तुम्ही अशा शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की बाबा काय केलं पाहिजे?
ज्या शेतकऱ्यांना जर स्वतःची सुधारणा करून घ्यायची असेल, म्हणजे आपल्याला काहीतरी आपली परिस्थिती चेंज करायची असेल, तुम्ही पारंपरिक ज्वारी, बाजरी, हरभरा, गहू ह्याच्यावर तुम्ही स्वतःची सुधारणा कधी करू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे तुम्हाला चांगले पैसे करून स्वतःची चारचाकी गाडीमध्ये गॉगल लावून बुलेट फिलट सगळ्या तुम्हाला स्वतःचे हाऊस माऊस करायचे असेल तर फळबाग लावणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
फळबागामध्ये शंभर टक्के सुधारणा होती.
बर.
झाले ते वीस लाख बी होतात, तीस लाख बी होतात, दहा लाख बी होतात, पण फळबागामध्ये शंभर टक्के सुधारणा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही पारंपरिक शेतीवर असं कुठं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ते पारंपरिक शेतीत जे सुधारणा झाली असं कुठं नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
फळबागामध्ये तुम्ही जे आकडे ऐकतात हे रेलमध्ये खरे असतात आणि त्यांना उत्पन्न होतं.
हम्म. हम्म.
फळबाग लावलं तरच शेतकरी सुधरू शकतो, असा विषय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर बाकीच्या ह्याच्यामध्ये सुधारणा होऊ शकत नाही.
आता आता आपण अ, महाराष्ट्रात अ, सगळ्या सोशल मीडियावरती आपण बघत असतो, कोणी रील्स टाकतं, कोणी काय करतं, हे सगळे अ, करत राहतात किंवा ज्याच्याकडे काही नर्सरी पण नाही अशी लोक सुद्धा मीडियावरती बाजार अ, करतात आणि त्यांचं मार्केटिंग करतात.
फळबागाला शंभर टक्के सुधारणा. हां, नाही नाही तुम
आणि अ, सर मग आपलं वेगळेपण काय त्याच्यामध्ये, की आपण काय सल्ला द्याल की बाबा अ, जे फक्त रील्स वरती येतात आणि ते त्यांचं मार्गदर्शन करतात काय ते, आणि आपलं प्रात्यक्षिक काय वाटतं?
आता माझं एक वैशिष्ट्य आहे, मी प्र ज्या शेतकऱ्याला म्हणून एखाद्या एक्स वाय झेड बाग लावायची आहे, मग सपोज एखाद्या शेतकऱ्याला पेरूची बाग लावायची, तर मी शेतकऱ्याला म्हणतो तुम्ही समक्ष या, तुम्हाला नवीन फळबाग लावायची, तुम्ही त्या पेरूबद्दल पूर्ण आधी आमच्याकडे या, आमच्या बागा बघा, त्याच्यामधले पूर्ण डिटेल समजून घ्या.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना असं नुसतं रोप पाय रोप देत नाही, त्यांना शेतकऱ्याला बोलतो तुम्ही समक्ष ग्राउंडवर या, समक्ष आमच्या बागा लावा, आम्ही कुठल्या डिस्टन्सने अंतर लावले, आम्ही त्या शेतकऱ्याला पूर्ण त्याची माहिती, मार्गदर्शन, कसं बाय कसं लावायचं, त्याची छाटणी कशी करायची, ह्याला कोणचे खतं लागतात, हे पूर्ण आम्ही त्याला शेतकऱ्याला पूर्ण नॉलेज देतो आणि नंतर त्याला रोप देतो.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि जी काय लागणारी माहिती मार्गदर्शन ते सुद्धा आम्ही त्या शेतकऱ्याला पुरवतो. कारण की नुसतं यूट्यूबला बघून नाही, आपल्याला फळबाग लावायचे ना, तुम्ही बांधाव या, प्रत्यक्ष प्रत्यक्ष तुम्ही बघा कशा पद्धतीने होते, त्यातला पूर्ण अनुभव घ्या आणि नंतरच करा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता आपल्याला कुठंतरी जॉब लावायचं म्हणलं आपल्याला चार पाच वर्ष कुठंतरी कोर्स करावा लागतो, तेव्हा ते आपण कुठंतरी जॉबला लागतो.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आपल्याला शेती करायचं आहे ना, तुम्हाला जे जे पीक करायचं आहे ना ते पीक करायचं, तुम्ही त्याचा आधी पूर्ण ए ते झेडपर्यंत त्याचा पूर्ण अभ्यास करा आणि त्याचा अभ्यास झाल्यानंतर तुम्ही त्या क्षेत्रात उतरा.
हा. बरोबर. हम्म, हम्म.
हा कोण म्हणजे तो महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एखादा सपोज पेरू करायचं आहे, तो शेतकरी पेरूची बाग त्या शेतकऱ्याचे पाहणं गरजेचं आहे, त्याचं पूर्ण त्याला माहीत असणं गरजेचं आहे का.
हं, हं. बरोबर.
पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या रोपाची क्वालिटी, पूर्ण त्याचं मॅनेजमेंट सगळं तुम्ही येऊन समजून घेऊन नंतर तुम्ही ते फळबाग लावली पाहिजे असे.
हं. बरोबर. मग आता अ, महाराष्ट्रात अ, कुठकुठून आपल्याला मागणी होते आणि अ, दिवसातून म्हणा किती शेतकरी आपल्या या फार्मला भेट देतात, नर्सरीला भेटी देतात?
आता महाराष्ट्राच्या आपलं म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ नव्वद टक्के शेतकरी माझ्याबरोबर कनेक्ट आहेत, नागपूरमध्ये आहेत, आता तुम्ही पाहिले ते भंडारे शेतकऱ्याला ते भंडारेमध्ये आहेत, आपले संभाजीनगरमध्ये आहेत, म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक आपलं नाव आहे आणि आपण ते माणसं अशी जोडून ठेवलेले म्हणजे आपल्या घरच्या माणसारखे असे.
बरं. हं. हां, आता शेतकरी भंडार. हं. बरोबर. हं, हं, हं. हं.
त्यांना कुठलीही मदत लागली त्यांनी मला कधी फोन करू, काय अडचण आली तर आम्ही त्यांना नुसतं रोपं दिलं नाही, लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट आणि मॅनेजमेंट आणि एक विश्वास.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर.
आज ते शेतकरी माझं मार्केट करतात, कारण ते शेतकरी आज लाखो पैसे कमवतात.
बरोबर.
जे शेतकरी माझ्याकडे मोटरसायकल येतात ते शेतकरी आज गॉगल टाकून चार चाकीमध्ये येतात.
हं, हं. चार चाकी नेतात.
एक आम्हाला समाधान वाटतं की यार आपल्यामुळे कुठले कुठलं तरी शेतकरी सुधारणा होती आणि त्याला उत्पन्न भेटते.
बरोबर.
आणि जो तो शेतकरी सक्सेस झाला तो शेतकरी आमचा दहा शेतकरी आमचं नाव रेफर करतो, असा विषय.
शंभर टक्के, शंभर. मग आता अ, शेत नवीन अ, तरुण पोरं आहेत, अ, आपण आता शेवटाकडे वळतोय.
हम्म.
तरुण पोरं आहेत अ, जी नोकरी मागे पळतात, घरी आईवडिलांची अ, आजोबांची शेती आहे, वडिलोपार्जित जमीन आहे घरी, पण ती पोरं नोकरीच्या मागे धावतात.
हम्म. हम्म. हा हा हा
आणि सध्याच्या पोरी सुद्धा बरं का शेतकऱ्यांना अ, जास्त हे करत नाहीत, ते तरुण पोरांकडे नोकरीकडे जास्त हे करतात, वळतात, पाहायला मिळतात.
हा
कसं सांगताय, असं काय सांगाल?
तरुण पोरांना माझं एवढंच आव्हान आहे, कारण की तुमच्याकडे जर शेती असेल तुम्ही पंधरा वीस हजाराच्या नोकरीसाठी कुणाच्या मागे पडू नका आणि कुणाला लाचार होऊ नका.
हम्म. बरोबर. हम्म.
तुम्ही शेतीमध्ये वळा आणि पहिल्यामध्ये जो शेतकरी सक्सेस आहे अशा शेतकऱ्याकडे जा, त्याच्याकडे ए टू झेड पर्यंत त्याची माहिती घ्या आणि तुम्ही फळबागेमध्ये वळा.
हम्म.
तुम्हाला दहा हजार पंधरा हजार वीस हजार आणि तुम्हाला त्याची सुधारणा होणार नाहीये.
नाही.
तुम्ही जर फळबाग लावली तर एका एकरामधून दहा लाख बी होतात, पाच लाख बी होतात, वीस लाख बी होतात. म्हणजे अशा पद्धतीने फळबाग आहे.
बरोबर.
फळबाग करा तुम्ही, आधुनिक शेती करा, मॅनेजमेंट करा आणि त्याचा अनुभव घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, जे शेतकऱ्याचे मुलं आहेत ते पुण्या मुंबईमध्ये होतात, त्या दहा पंधरा हजारामध्ये त्यांचा फक्त ते जिवंत राहू शकत नाही, जिवंत राहतात, त्यांची सुधारणा होत नाही.
बरोबर.
सुधारणा करायची असेल तर तुम्ही फळबागमध्ये फळबागामध्ये फळबाग लावली पाहिजे.
लावलीच पाहिजे, उतरलंच पाहिजे.
तुम्ही सगळ्या प्रकारचे फळबाग, म्हणजे एखाद्या शेतकऱ्याकडे जवळजवळ दहा एकर शेती आहे, त्यांनी तीन एकर डाळिंब केलं पाहिजे, दोन एकर पेरू केलं पाहिजे, दोन एकर ड्रॅगन केलं पाहिजे, अशा सगळ्या प्रकारच्या फळबाग करा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि जेव्हा सगळ्या फळबागाचं आउटपुट आहे कमीत कमी आपलं पन्नास साठ लाख रुपये त्याचं आउटपुट आहे.
बरोबर. हम्म, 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 हम्म. आलं पाहिजे. बरोबर.
म्हणजे पन्नास साठ लाख रुपये चांगल्या एखाद्या सॉफ्टवेअर इंजिनियरला सुद्धा पॅकेज नसतं.
नसतं, नसतं.
हा, तुम्ही फळबाग करा आणि हरून जायचं नाही, तुम्हाला त्यात आवड निर्माण झाली पाहिजे आणि आवड निर्माण झाली तर तुम्ही त्या सक्सेस आहे.
बरोबर. बरोबर.
आणि जो शेतकरी सक्सेस करतोय त्याच्याकडे जाऊन त्याचं माहिती, मार्गदर्शन हे पूर्ण त्याकडून घ्या आणि त्यांच्याकडून मॅनेजमेंट घ्या आणि आपल्या शेतीमध्ये आपल्याला कसं लाखो उत्पन्न होईल ते हे झालं पाहिजे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
कारण शेतीमध्ये जर फळबागामध्येच सुधारणा होऊ शकते, पारंपरिक शेतीमध्ये सुधारणा होऊ शकत नाही.
आता विषय असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना आता रोपं लावायची आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचे असू द्या, आता पावसाळा सुरू आहे आणि ह्या टायमिंगला बरेच शेतकरी आता अं, आपल्या शेतामध्ये विविध रोपं लावत असतात. तुमच्याकडे.